नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC कडनं जुलै 2025 मध्ये ग्रुप बी ची आणि सप्टेंबर 2025 मध्ये ग्रुप सी ची जाहिरात येणार आहे. ग्रुप बी मधले महत्वाच्या पोस्ट आहेत तशा 4, PSI, STI, ASO आणि SR. त्यापैकी RTIच्या माध्यमातून आपल्याकडे मिळालेली माहिती 2 पदांची. एक आहे SR, ज्याला आपण मुद्रांक निरीक्षक किंवा सब रजिस्ट्रार म्हणतो, आणि दुसरं पद आहे STI, त्याला state tax inspector म्हणतो. ह्या 2 पदांच्या किती जाहिराती, किती पदांसाठी जाहिराती येऊ शकता, सो RTIच्या माध्यमातून मिळाली माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो या 2 जागांसाठी, आणि जाहिरात कधी आणि परीक्षा कधी येणार ते पण थोडक्यात तुम्हाला सांगतो. तिकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीचा तुमच्यासाठी कोर्स आहे, फार कमी फीमध्ये हा कोर्स आहे. प्रिलिम प्लस मेन्स दोघांचा एकत्रित सिलेबस असणारा हा कोर्स लाईव्ह प्लस रेकॉर्डेड चालू होणार आहे 5 जुलै 2025. आत्ता जर ॲडमिशन घेतलं पहिल्या 200 विद्यार्थ्यांमध्ये तर तुम्हाला डिस्काउंट म्हणजे 6999 प्लस GST मध्ये ही बॅच अवेलेबल आहे. मराठी माध्यमची बॅच आहे आणि या बॅचचे फीचर म्हणजे तुम्हाला प्रत्येक विषयाला सेपरेट फॅकल्टी आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, PDF notes available आहे, टेस्ट सिरीज मल्टिपल लेवलला अवेलेबल आहे. सो लगेच तुम्ही बॅच जॉईन करण्यासाठी ॲप डाउनलोड करू शकता. काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करा. महत्त्वाच्या मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा, गट ब ची जाहिरात तुमची जी येणार आहे ती आहे जुलै 2025 मध्ये. एक्झाम 9 नोव्हेंबर 2025 ला आहे. ह्या गट ब मध्ये 4 पदं महत्वाची आहे, ज्याला आपण सहाय्यक कक्ष अधिकारी, राज्य कर निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक आणि दुय्यम निबंधक. यामधलं एक पद हे म्हणजे STI, एक आहे SR. ह्या पदांबद्दलची माहिती अपडेट RTIच्या माध्यमातून काय आली आहे थोडक्यात सांगतो. तत्पूर्वी गट क ची पण जाहिरात तुम्हाला येणार आहे. बघा, ती सप्टेंबर 25 मध्ये 30 नोव्हेंबरला तुमची एक्झाम असणार आहे. त्यामध्ये सुद्धा हे वेगवेगळ्या प्रकारचे 7 पदं तुम्हाला असणार आहे. मग RTIच्या माध्यमातून माहिती काय आली, 10 जून पर्यंतची अपडेट आपण घेतली आहे SR पदासाठी मागणी पत्राबाबत. 10 जूनचा हा RTI आहे आणि यामध्ये त्यांनी सांगितलंय की 10 जून पर्यंत सब रजिस्ट्रार ह्या पदासाठी MPSC कडे अजूनही सरकारकडनं मागणी पत्र गेलेलं नाही. म्हणजे 10 जून पर्यंत मागणी पत्र गेलेलं नाही याचा अर्थ जागा नाही असं नाही, जागा आहेत, फक्त मागणी पत्र गेलेलं नाहीये. सो SRच्या जागा या वर्षी येण्याची खूप दाट शक्यता आहे. सो जे विद्यार्थी सब रजिस्ट्रारसाठी प्रयत्न करत असाल तर अभ्यासाला लागा, कारण 5च महिने तुमच्या हातामध्ये आहे. सो तुम्ही इथे बघू शकता सब रजिस्ट्रारचं मागणी पत्र लोकसेवा आयोगाला पाठवले आहे, याची माहिती उपलब्ध करून देण्याची मागणी केली होती. तर MPSCचं म्हणणं आहे की गट ब सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025 साठी SR पदाचे मागणीपत्र अद्यापर्यंत लोकसेवा आयोगास पाठवलेले नसल्याने सद्यस्थितीत आपणास माहिती उपलब्ध करून देता येणार नाही. आणि जे दुसरं पद आहे त्यामध्ये STIचं पद आहे. STIचे बघा, तुम्ही पाठीमागे पण मी तुम्हाला अपडेट दिली होती, मंजूर पदे किती आहे, भरलेली किती आहे आणि रिक्त पदं किती आहे. कधीपर्यंतची अपडेट ही एप्रिल 2025च्या एंडपर्यंत आहे, म्हणजे मे आणि जून अजून 2 महिने जवळपास गेलेले आहेत किंवा 1.5 महिना गेलेला आहे, अजून जागा वाढण्याची शक्यता आहेच. पण या एप्रिल एंडपर्यंत सरळ सेवेच्या माध्यमातून मंजूर पदं, भरलेली पदं आणि रिक्त पदं आहे 623, 623, 623 आहे. या 623 पदांमध्ये 2024ची पण जाहिरात येऊन गेली आणि त्यामध्ये काही पदं भरली गेलेली आहे. 2024ची पदं जर आपण बघितली ती होती 209 पदं. मग टोटल आत्ता रिक्त असणारी STIची पदसंख्या 414 आहे. ह्या 414 पदांच्या अगेन्स्ट ही जाहिरात येणार आहे. अगदी 414ची असं नाही, पण त्याच्या 80% जरी केला आपण 300 प्लस जागांसाठी ही जाहिरात येऊ शकते, जी ग्रुप बीचं पद आहे आणि जुलै 2025 मध्ये 15 जुलैला अंदाजित तारीख त्यांनी दिली की 15 जुलैला आम्ही जाहिरात देऊ शकतो. So wait and watch. So STIचं पद तर गॅरंटेड या जाहिरातीमध्ये असणार आहे. सो STIची पदं ही मुलींसाठी पण चांगली ऑफिशियल जॉब आहे, कॅबिन टू कॅबिन जॉब असतो, तुम्हाला बाहेर जास्त कॉन्टॅक्ट नसतो. सो चांगलं पद आहे. जे उमेदवार इच्छुक असतील त्यांनी नक्कीच तयारीला लागा. सो याबद्दलची अपडेट मी तुम्हाला पुढे परत देईलच, पण तत्पूर्वी तुम्ही तयारी लागण्यासाठी आणि तुम्हाला मार्गदर्शनासाठी जर तुम्हाला बॅच अपेक्षित असेल तर इग्नाइट अकॅडमीची लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच 5 जुलैपासून चालू होते. फार कमी फी आहे, 6999 प्लस GST मध्ये, ज्यामध्ये पूर्व आणि मुख्यचा सिलेबस तुम्हाला मराठी माध्यमामध्ये शिकवला जाणार आहे. प्रथम 200 विद्यार्थ्यांनाच हा डिस्काउंट आहे. सो लगेच तुम्ही इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून बॅच परचेस करू शकता. काही शंका असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर 8888996116 ह्या नंबरला कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.